दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी त्यांची पंधरा वर्षाच्या मुलीचे अपहरण झाल्याबद्दल टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्याप्रमाणे कलम एकशे सदोतीस दोन भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला होता. फिर्यादी यांनी गुन्ह्याच्या तपासामध्ये आशुतोष राजपूत या त्यांच्या ओळखीच्या व्यक्तीवर संशय व्यक्त केला होता. त्याचा शोध घेतला असता तो फरार होता. तांत्रिक तपासात टिळकनगर पोलिसांनी एक महिला सह तिचा पती व दोन पुरुष गिराईक यांना अटक केलेली आहे. सदर महिलेने पीडित मुलीकडून जबरदस्तीने तिच्या घरात वेश्याव्यवसाय करून घेतलेला आहे. या प्रकरणी आरोपींची दिनांक सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. पुढील तपास ए पी I Bagad हे करीत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये मध्ये आम्ही कलम पासष्ट एक, अठ्ठ्याऐंशी, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस भारतीय न्यायसंहिता सह कलम चार आठ बारा पोक्सो ॲक्ट सह कलम तीन चार पाच सहा पीटा ॲक्ट याप्रमाणे गुन्ह्याचा अंतर्भाव केलेला आहे.